तथागत समन्वयक संबुद्धांनी मानवाला धम्म उपदेश करून कुशल मार्गावरती आरूढ केले. धम्मचारी धम्मभूषण. वर्षावास ही बुद्धकाळापासून चालत आलेली परंपरा आहे. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. धम्ममित्र कांबळे परिवाराच्या वतीने सिद्धार्थ कॉलनी येथे आयोजित वर्षावास, गुरुपौर्णिमा, धम्मचक्र प्रवर्तन दिन, आषाढ पौर्णिमा निमित्त पूजा, गाथापठण, धम्मदेसना कार्यक्रमाचे प्रमुख देसनाकार म्हणून रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी कक्ष अधीक्षक माध्यमिक विभाग जिल्हा परिषद धाराशिव मिलिंद कांबळे होते. यावेळी महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसचे उमरगा तालुका प्रतिनिधी अजिंक्य मुरुमकर, जिल्हा परिषद स्पेशल शाळेचे शिक्षक शिवाजी गायकवाड, अमरसर कांबळे, सरकार भीमराज ग्रुपचे अध्यक्ष आनंदकुमार कांबळे, अभिजित कांबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात आदर्शाचे पुष्प, दीप, सुगंध अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमर कांबळे, गौरव कांबळे, ज्योती मुरुमकर, सुजाता कांबळे यांनी सहकार्य केले. यावेळी सुप्रिया कांबळे, रसवंती कांबळे, अनुराधा गायकवाड, इच्छा गायकवाड, कीर्ती कांबळे, कमल कांबळे, अभिजित गायकवाड आदी यावेळी शहरातील बहुसंख्येने धम्म बंधू भगिनी उपस्थित होते.
हे सगळं सेवन स्वतःला करतात आणि संध्याकाळी राणी शुद्धोधन ते आपल्या ठिकाणी जातात आणि बसतात.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक धम्ममित्र सुनीता कांबळे यांनी केले. सूत्रसंचालन धम्ममित्र अजिंक्य मुरुमकर तर आभार धम्ममित्र अमर कांबळे यांनी केले.
हा थोडासा जन्माला आला आणि मी हा माझा जन्म तुझ्या उदर आणि तिथनं जातो. दुसऱ्या दिवशी महामाया राजा शुद्धोधनाला विचारते आणि सांगते की मला असं असं रात्री स्वप्न पडलेलं आहे. आणि मग राजा दरबारामधले जे काही पुरोहित ब्राह्मण असतात, जे भविष्य सांगणारे असतात किंवा न्यायनिवाडा करणारे असतात, त्या
झाडे, जंगल, सर्व प्राणी अशा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आषाढ पौर्णिमेचा जो काही पहिला वर्षावास त्या ठिकाणी चालू केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती आपल्या सर्वांच्या मनचक्षुसमोर, आपल्या डोळ्यासमोर. आपण सर्वजण पवित्र अशा ही प्रतिमा आपल्या सर्वांच्या डोळ्यामध्ये आलेली आहे. बाहेर जरी वर्षा असेल तरी देखील निसर्गाच्या मंगलमय उपस्थितीच्या समोर या ठिकाणी बसलेले आहोत बसलेले आहेत. ज्यांनी हा अनमोल असा आपल्याला दिला असे परंतु आपण कोणीही आपसात बोलणार नाहीत. आपली जी काही साठवलेली ऊर्जा आहे ती ऊर्जा आपण अशीच ठेवणार आहोत.
महा.
Maharashtra Police News चोवीससाठी उमरगा तालुका प्रतिनिधी अजिंक्य मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.